लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 2 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आता डिवोर्स पेपर साईन न झाल्यामुळे चिडलेल्या सरोजचा पारा आता चढलेला असताना इकडे कलाने तिचा सगळा माज उतरवलाय आणि सरोजला या सगळ्यामध्ये आता स्वतःची लायकी पण दाखवून दिलेली आहे. सगळं कसं घडलंय, अद्वैतने या सगळ्यामध्ये डिवोर्स पेपरवरती साईन करायला ठाम नकार कसा दिलाय सगळं कला इकडे खूप अस्वस्थ असते आणि देवी आईच्या समोर आता ती हात जोडून उभी असते आणि ती सांगत असते का या सगळ्यामध्ये जर मला न्याय मिळणार नव्हता किंवा जर मला या सगळ्यामध्ये आता काहीच हाताला लागणार नव्हतं तर असे संकेत देण्याची खरंच काही गरज होती का? का मला असे संकेत the less? असं म्हणत ती आता पूर्णपणे हरलेली असताना गुरुजी या सगळ्यामध्ये तिच्याजवळ येतात आणि गुरुजी सांगायला लागतात, पोरी असं देवी आईच्या समोर हरायचं नाहीये. देवी आई या सगळ्यामध्ये प्रत्येक वेळेला आपल्याला उमेद देत असते. त्यावरती कला सांगते, नाही, माझ्या आयुष्यामध्ये उमेदीचं असं काही राहिलेलंच नाहीये. मला माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी आता हरलेल्या दिसत आहेत. यावरती गुरुजी म्हणतात, ज्या वेळेला देवी आईच्या समोर बसून अशा काही तू गोष्टी बोलतेस ना त्यावेळेला या गोष्टी चांगल्या नसतात, कारण प्रत्येक याच्यामध्ये देवी आई आपल्याला एक उमेद देत असते आणि आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी देत असते. तू आत्ता सगळं जे काही हरले असं समजत आहेस ना, तर ते हरले असं नाही आहे, तर या गोष्टी सगळ्या पॉझिटिव्ह बदलतील. फक्त आपली नजर असते ना ती पॉझिटिव्ह ठेवायला पाहिजे. त्यामुळे तू देवी आईवरती विश्वास ठेव. कोणतीही गोष्ट असेल ना तरी सुद्धा देवी आई या सगळ्यामध्ये तुला कधीही निराशा होऊ देणार नाही किंवा कधीही तुला निराश होऊ देणार नाही. तू या सगळ्यामध्ये तिच्यावरती विश्वास ठेव. असं म्हणत आता गुरुजी कलाला एक पॉझिटिव्ह आशा देतात आणि कला विचार करते, खरंच गुरुजी इतकं म्हणत असतील तर खरंच देवी आई माझ्या बाबतीत काहीतरी पॉझिटिव्ह करू शकेल का आणि ते नक्की काय असेल. आता मात्र इकडे कला विचार करते, काहीही झालं तरी मला घरी गेलंच पाहिजे. इकडे तोपर्यंत सगळ्यांना सांगितलेलं असतं सरोजनी की कुणीही त्या मुलीला शोधायला जाणार नाही आणि कुणीही त्या मुलीला तिकडे आणण्यासाठी पण जाणार नाही. जे काही आहे ना ते ती पळून गेले की नाही या घरातून, त्यामुळे तिलाच या घरामध्ये यावं लागेल आणि तुम्ही कुणीही तिचा इतका पुळका घ्यायची गरज नाही. असं म्हणत आता मात्र इकडे सरोज लगेचच सांगायला लागते की अद्वैत माझ्या खोलीत ये. अद्वैत माझ्या खोलीत ये म्हटल्यावरती इकडे आता रोहिणीला डाऊट येतो. रोहिणीच्या मनात शंका यायला लागते की काहीतरी गडबड आहे. सरोज वहिनीने ज्या अर्थी अद्वैतला रूममध्ये बोलवलंय तिला आता काहीतरी सांगायचं असेल. मग ती रजनीला सांगायला लागते, रजनी हे बघ माझं काही काम आहे, तू माझं एक काम करून ठेव, तू या सगळ्यामध्ये ना ताबडतोब जा आणि माझी रूम साफ कर. यावरती रजनी म्हणते, ठीक आहे मी थोड्या वेळात तुमची रूम साफ करते. यावरती चिडलेली रोहिणी सांगायला लागते, का माझी रूम साफ करायला तुला काही प्रॉब्लेम आहे का? तू माझी रूम का नाही साफ करत आहेस? त्यावरती इकडे आता लगेच सांगायला लागते, रजनी तसं नाही, मी थोडंसं माझं हातातलं काम उरकते आणि त्यानंतर मी माझी रूम साफ करते. असं म्हटल्यावरती मग मात्र रोहिणी सांगते, नाही, आत्ता उशीर झाला ना तर मला चालणार नाहीये, तू ताबडतोब माझी रूम साफ करायला घे. असं म्हणत आता इकडे ती रूम साफ करण्यासाठी सांगत असते की जेणेकरून रजनी या सगळ्यामध्ये तिकडून निघून जावी आणि रजनी निघून गेल्यावरती मग हिला आता सरोजची काय कारस्थानं चालले ती ऐकायला मिळावी, म्हणून त्यासाठी तिने हे सगळं केलेलं असतं. आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये रजनीला ती पाठवते आणि ताबडतोब ऐकायला निघून जाते. नक्की आता सरोजचं आणि आता अद्वैतचं काय बोलणं चाललेलं आहे ते. हे सगळं झाल्यावरती इकडे आता सरोज आणि अद्वैतचं बोलणं ऐकण्यासाठी ज्या वेळेला रोहिणी येते तोपर्यंत गुरुजी देवी आईचा अंगारा देतात. देवी आईचा अंगारा देऊन गुरुजी सांगायला लागतात, हे बघ, या सगळ्यामध्ये तू आता देवी आईचा अंगारा लाव आणि या सगळ्यामध्ये तू एका अर्थाने आता पॉझिटिव्ह विचार कर. ज्या वेळेला तू पॉझिटिव्ह विचार करशील त्याच वेळेला या सगळ्यामध्ये गोष्टी सुरळीत होतील. असं म्हटल्यावरती ते देवी आईचा अंगारा तिला देतात आणि या सगळ्यामध्ये देवी आईचा अंगारा देऊन ते आता तिला घरी जायला सांगतात आणि सगळ्या गोष्टी नीट होतील. असं म्हटल्यावरती कला का कुणास ठाऊक पण या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ असते आणि ती आता घरी येते. तोपर्यंत इकडे अद्वैत येतो आणि रोहिणी कान लावून ऐकत असते. त्यावेळेला सरोज म्हणते, हे घे हे डिवोर्स पेपर, आता कोणत्याही बाबतीत तू विचार करायचा नाहीयेस, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता सगळा विचार बंद कर आणि विचार बंद करून तू साईन करून टाक. यावरती अद्वैत म्हणतो, आई काही गोष्टी जरी तुझ्या मला पटत असल्या तरी काही गोष्टींचं मला आता एक तुला विचारायचं आहे. यावरती सरोज म्हणते, काय बोलतोस तू? यावरती अद्वैत म्हणतो, मी ज्याप्रमाणे काही कमिटमेंट आहेत तुझ्या. यावरती आता सरोज म्हणते, कमिटमेंट? कसल्या कमिटमेंट? त्यावरती अद्वैत म्हणतो, मी एका महिन्याचा वेळ घेतलाय ना, मी खरेला पण सांगितलेलं आहे ना की या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी एका महिन्यामध्ये मी ठरवेन, एका महिन्यात ठरवेन की आमच्या दोघांच्या मध्ये काय कम्पॅटेबिलिटी आहे आणि त्यानंतर निर्णय घेईन. अशी आमची जर का कमिटमेंट असेल तर या सगळ्यामध्ये मी काही गोष्टी हे करू शकत नाहीये आणि मला या सगळ्यामध्ये आता काही करता येणार नाहीये. त्यामुळे पूर्णपणे मला आता एक महिन्याचा वेळ घेऊ दे, आमच्यामधला समानता आणि भिन्नता ह्या ओळखू दे आणि नात्याला व्यवस्थितरित्या न्याय देऊ दे. असं म्हटल्यावर ती ऍक्च्युली सरोजला राग आलेला असतो. तिला वाटत असतं की ताबडतोब त्याने आता लगेच सही करून मोकळं व्हावं. असं म्हणत असताना सुद्धा आता तिला डोक्यावरती बर्फ आणि तोंडावरती खडीसाखर ठेवून सगळी कामं करायची असतात आणि त्यामुळे आता ती म्हणते, ठीक आहे, तुला जे काही वाटतंय तसं तू करलंस तरी चालणार आहे. तू या सगळ्यामध्ये आता ज्या गोष्टी काही करशील ना त्या गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे कर, तू वेळ घे आणि वेळ घेऊन या सगळ्यामधून आता तू पूर्णपणे तुझ्या मनासारख्या गोष्टी कर. हे आता ज्या वेळेला रोहिणी ऐकते, रोहिणी विचार करते, चला बरं झालं, मला या सगळ्यामध्ये एकच मुद्दा मिळालेला आहे आणि तो मुद्दा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. या सगळ्यामध्ये आता हा मुद्दा ज्या वेळेला मी इकडे सरोज वहिनीच्या समोर मांडेन ना त्यावेळेला तिला या सगळ्यामध्ये आता मी बरोबर अडकवेन माझ्या ट्रॅपमध्ये, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठं कारस्थान सरोजच्या डोक्यात जे काही शिजत असतं ते सगळं कारस्थान आता मात्र इकडे समजलेलं असतं रोहिणीला. आणि मग आगीमध्ये तेल ओतण्यासाठी ती या सगळ्यामध्ये विचार करायला लागते की काहीही झालं तरी सुद्धा आत्ता मला हिच्याशी बोललंच पाहिजे. मग अद्वैत निघून गेल्यावरती रोहिणी कान भरण्यासाठी सरोजचे येते आणि आता ती विचार करते याच्यापेक्षा वेगळा कोणताही माझ्याकडे विषय नाहीये की सध्या मी सरोज वहिनीचे कान भरू शकेन. आणि मग ती लगेचच सरोजच्या रूममध्ये येते. इकडे तोपर्यंत आता अस्वस्थ असलेली ज्या वेळेला संगीता रडत असते आणि दिनकर तिला समजवत असतो, तू काळजी करू नको, आपण आपल्या इथल्या गुढीपाडव्याची तयारी करूया, कलेच्या घरी सुद्धा गुढीपाडवा व्यवस्थितरित्या साजरा होत असेल, तू बिलकुल चिंता करू नको, असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच दोघी जण काजल काजल अशी हाक मारायला लागतात. जेव्हा ते काजल काजल अशी हाक मारायला लागतात त्यावेळेला मग आता इकडे काजलचं बिलकुल लक्ष नसतं, काजलचं लक्ष नसतं, त्यामुळे काजल या सगळ्यामध्ये अस्वस्थपणे एका ठिकाणी उभी असते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे दोघं जण काजलच्या दिशेने जातात. ज्या वेळेला दोघं जण काजलच्या दिशेने जातात त्यावेळेला काजल रडत असते. रडणाऱ्या या काजलला दोघं जण पाहतात आणि दोघं जण ज्या वेळेला पाहतात काजल म्हणायला लागते, आई आई तू मला जे काही वचन दिलंस ना ते वचन मी पूर्णपणे आता निभावणार आहे. असं म्हटल्यावर ती सांगते की मी सोहमचा कोणत्याही बाबतीत विचार करणार नाही आणि मी सोहम माझ्या आयुष्यातून आणि मनातून पूर्णपणे मी काढून टाकलेला आहे. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे कळतच नाही मुळातच आता संगीताला की अचानकपणे हिला काय झालंय, अचानकपणे या सगळ्यामध्ये ही अशी का वागायला लागलेली आहे. आणि ती सांगते, हो आई, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी आता बरोबर हे करणार आहे, मी सोहमला या सगळ्यामध्ये विसरून गेलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता जरा संगीताला थोडंसं अस्वस्थ वाटतं, नक्की आपल्या मुलीच्या मनात काय चाललंय हे तिला काहीच कळत नसतं आणि त्यामुळे ती थोडीशी अस्वस्थ असते आणि ती आपल्या मुलीला उराशी कवटाळते. हे सगळं चालू असताना आता मात्र दिनकर पण हादरतो, काय गोष्टी घडल्यात काय गोष्टी नाही घडल्यात या गोष्टी तिला कळतच नसतात. तोपर्यंत सरोजला कान भरण्यासाठी आलेली असते ती म्हणजे रोहिणी. आणि काय ग सरोज वहिनी, मी हे काय ऐकते आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये आत्ता हा अद्वैत का असा तनतन करत निघून गेला, तुझं काही बोलणं झाले का? यावरती मग आता सांगायला लागते लगेच सरोज की हे बघ, तू ना या माझ्या काही रूमला कानच लावून बसलेली असतेस की काय? यावरती मग आता सांगायला लागते रोहिणी, अगं तसं नाहीये, मी का रूमला कान लावून बसेन? आणि मी जर का रूमला कान लावून बसले असते ना तर या सगळ्यामध्ये कदाचित मी तुला इकडे ठामपणे विचारायला येऊ शकले असते का? मला तुझी काळजी वाटते. या घरामध्ये असं कोणी आहे का की तुझी काळजी करेल? तू मला सांग बरं. या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त मी एकटीच आहे की जिला तुझी काळजी वाटते. मग तू माझ्या बाबतीत असं कसं बोलू शकतेस? यावरती सरोज म्हणते, तुझं तोंड बंद कर. मी तुला म्हटलं ना की यात काही वेगळं नाहीये म्हणून. या सगळ्यामध्ये मी त्याला डिवोर्स पेपर दिले. डिवोर्स पेपर दिल्यामुळे या सगळ्यात तो चिडलाय. चिडला नाहीच म्हणजे त्याने आता सही करायला नकार दिलाय. त्याला वेळ हवे आहे, तो महिनाभराचा वेळेमध्ये ठरवेल. आत्ता सध्या सही करायला नकार दिलाय, बस इतकंच सगळं, बाकी काहीही नाहीये असं म्हणत ती आता रोहिणीला सांगत असते. रोहिणी म्हणते, बाकी काही नाही कसं? तू या सगळ्यामध्ये विचार कर ना, ज्या काही गोष्टी घडल्यात ना त्या गोष्टी अशा नाही आहेत की या सगळ्यामध्ये तू आता हे करू शकशील. अगं त्याने आत्तापर्यंत तुला कधी नकार दिलाय का कुठच्या गोष्टीसाठी? तू सांग बरं. मग आजच काय अशी गोष्ट झाली की ज्याच्यामुळे त्याला तुला नकार द्यावासा वाटला? मला कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तो आता असं का वागतोय. तू विचार कर, म्हणजे तुझ्याबद्दल त्या कलाने त्याच्या मनात काही भरवलंय का? तुझ्याबद्दल काही उणंपुरं तिने सांगितलंय का? ही गोष्ट तुला लक्षात आली पाहिजे तर आणि तरच तुला समजेल की ही तुझ्याबद्दल किती कुरघोड्या करते आहे आणि तुझ्या विरुद्ध किती कारस्थान करते आहे ते. असं म्हणत ती सरोजचे कान भरते. सरोज म्हणते, हे बघ असं काही नाहीये, तू उगाचच हे काही करू नकोस आणि तू यात पडू नकोस. यावरती ती सांगते, ठीक आहे सरोज वहिनी, तुला जर का या सगळ्यामध्ये मी पडायला नको असेल तर तू बघ बाबा, ती मुलगी महाशातीर आहे हा, आणि ती महाशातीर मुलगी कधी काही करेल हे तुला कळणार पण नाही आणि तुला या सगळ्या प्रकरणामध्ये कधी अद्वैतच्या बद्दल वाईट मनात भरवेल हे सुद्धा कळणार नाही. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सरोज विचार करायला लागते. ही रोहिणी बोलते, हे काही अगदीच पॉइंटलेस नाहीये, यात काहीतरी तथ्य आहे, म्हणजे खरंच ही कला माझ्याबद्दल काहीही वेगळं वागळं करू शकते आणि मग मला या सगळ्यामध्ये आता अद्वैतपासून हात धुवायला लागले तर, किंवा अद्वैतला माझ्या मनामध्ये काहीतरी चुकीचं आलं तर, नाही नाही, मला या सगळ्यामध्ये काहीतरी करायलाच पाहिजे. असं म्हणत ती आता लवकरात लवकर डिवोर्स पेपर कसे साईन होतील याकडे लक्ष देत असताना इकडे आता तिच्या डोक्यात प्लॅन येतो. तोपर्यंत कला घरी आलेली असते. कला घरी आल्यावरती ती विचार करते, काही झालं तरी सुद्धा आज मला याला जाब विचारायचा आहे. तर ती काही जाब विचारणार त्याआधी अद्वैत सांगायला लागतो, कुठे गेली होतीस तू? असं कोणालाही न सांगता कुठे जायची गरजच काय पडली तुला? यावरती कला म्हणते, काय गरज पडले? मला कसली कसली गरज पडलेली नाहीये. मला या सगळ्यामध्ये आता खरं तर तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये. म्हणजे तू आता कमिटमेंट केली होतीस, जर तुला या सगळ्यामध्ये कमिटमेंट करायची नव्हती तर तू ही कमिटमेंट केलीसच का? तू का म्हटलास की एक महिन्याचा आपण वेळ घेऊया? एक महिन्याचा वेळ घेऊन तुझ्या मनाला येईल तेच जर का तू करणार होतास तर तू एक महिन्याचा वेळ घ्यायची सुद्धा काही गरज नव्हती. का तू एक महिन्याचा वेळ घेतलास? अद्वैत म्हणतो, डोक्यावरती पडलेस का तू? मी तुला जाब विचारायचं तर तू कसला मला जाब विचारतेस ग? यावरती कला सांगते, मी तुला जाब नाही विचारत आहे. तुझं जर का ठरलंच होतं की डिवोर्स साईन करायचंच आहे, डिवोर्स पेपरवरती साईनच करायचं आहे, तर या सगळ्यामध्ये तू आता हे ऑलरेडी करायचंच होतंस ना, नाटक करायची तुला गरजच काय होती? का तू नाटक केलंस की या सगळ्यामध्ये तू आता एक महिन्याचा वेळ मागतोयस आणि या एक महिन्याचा वेळ घेण्याचं नाटक करायची गरज नव्हती. मला या सगळ्यामध्ये आधीच सांगितलं असतंस की माझं ठरलंय की मी डिवोर्स घेणार आहे, मी तुला पुन्हा विचारायचा प्रयत्न पण केला नसता. यावरती अद्वैत म्हणतो, तुझा तोंडाचा लगाम जरा बंद करशील का? तुझं काय चाललंय मला कळत नाहीये, पण मी या सगळ्यामध्ये नको ते माझ्यावरचे आरोप काही ऐकून घेणार नाहीये. बाद झालं, आता या सगळ्यामध्ये मला हे ऐकायचंच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो, डिवोर्स पेपर म्हणजे तू माझ्या आईचं आणि माझं बोलणं चोरून ऐकलंस का? यावरती मग आता ती सांगायला लागते, मी चोरून ऐकायची खरंच काही गरज होती का? मी जे काही करत होते ना, दुपारती घेऊन मी तिकडे आले होते आणि त्यावेळेला माझ्या कानावरती या गोष्टी पडलेल्या आहेत आणि त्याच गोष्टी मी ऐकल्या, बाकी मला काही ऐकायची गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, अच्छा म्हणजे तू माझ्या आईचं बोलणं ऐकलंस, काल मी तुझ्या आईचं आणि तुझं बोलणं ऐकलं तर त्यावरती किती उहापोह केलास आणि उहापोह करून किती मला बोललीस. मला या सगळ्यामध्ये आता इतकं सगळं बोलून तुझं मन नाही भरलं का? तरी सुद्धा तू आता हे सगळं करतेस. यावरती कला म्हणते, तू विषय भरकटवू नकोस. अद्वैत म्हणतो, मला विषय भरकटवण्याची मुळातच गरज नाहीये, हे पेपर बघ. असं म्हणत अद्वैतने आता इकडे डिवोर्स पेपर ज्याच्यावरती आपण साईन केलेली नाहीये ते पेपर कलाच्या समोर ठेवल्यावरती कलाचं डोकं थोडंसं शांत होतं आणि ती ते पेपर पाहायला लागते. ज्या वेळेला ती ते पेपर पाहते आणि तिला समजतं की आपण अद्वैतवरती उगाचच या सगळ्यामध्ये शंका घेतलेली आहे आणि या सगळ्यामध्ये आता ती विचार करते. तो म्हणतो, मला सुद्धा या नात्याला खरंच एक चान्स द्यायचा आहे आणि या नात्याला मला चान्स द्यायचा आहे, म्हणूनच मी याच्यावरती सह्या नाही केलेल्या आहेत, तरी सुद्धा तुला विश्वास बसत नसेल तर हे बघ. असं म्हणत तो आता ते पेपर तिच्या अंगावरती फेकतो. कला ते पेपर पाहते आणि कलाला खरंच विश्वास बसतो, खरंच याने आपल्या नात्याला नातं नाव द्यायचं ठरवलेलं आहे किंवा नात्याला चान्स द्यायचं ठरवलंय. मी चुकीचा समज केला, जे गुरुजी बोलले तेच बरोबर आहे की या सगळ्यामध्ये देवी आई आता आपल्या पाठीशी ठाम उभी असते आणि आपल्याला या सगळ्यामध्ये आता एक संधी देत असते. असं म्हटल्यावर ती कला खूप खुश होते आणि ती आता कामानिमित्त खाली येते. ज्या वेळेला ती कामासाठी खाली येते त्यावेळेला तिला आता रजनी विचारायला लागते, काय ग कला, तू अशी अचानकपणे कुठे निघून गेली होतीस? का तू अशी गेली होतीस? काय झालं होतं? यावरती कला सांगते, काही नाही रजनी मॅडम, काही गोष्टी माझ्या बाबतीत चुकीच्या घडल्या होत्या आणि त्याच गोष्टींच्या सोबत आता नक्की काय घडलंय हे जाब विचारण्यासाठी मी आता गेले होते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गुरुजी येतात. गुरुजी म्हणतात, मला सरोज मॅडमनी फोन केला होता, देवाची मूर्ती फिरले ती सरळ करण्यासाठी.
यावरती कला सांगते, हो गुरुजी, आमच्या देव्हाऱ्याच्या दिशेने चला. असं म्हणत ते गुरुजींना देव्हाऱ्याच्या दिशेने घेऊन येते. रजनी आणि सगळेच जण येतात. मूर्ती फिरलेली बघून सगळ्यांना धक्का बसतो. तोपर्यंत तिकडे आता सरोज येते. सरोज आल्यावरती गुरुजी सांगायला लागतात, या घरची मोठी सून आहे, तिच्याच हातून हे सगळं कार्य होईल, तिच्याच हातून या सगळ्यामध्ये आता मूर्ती फिरवली जाईल. असं म्हटल्यावरती रोहिणी लगेचच सरोजकडे पाहते आणि सरोजला म्हणते, बघितलं सरोज वहिनी, म्हणजे आता पुन्हा त्या कलाला महत्व. काय चाललंय ना हे सगळं डॅडांनी केलेलं आहे. डॅडांनी या सगळ्यामध्ये घरामध्ये तिचं इतकं प्रस्थ वाढवून ठेवलंय ना की तिला या सगळ्यामध्ये मोठी सून मोठी सून करून आता डोक्यावरती सगळ्या लोकांनी इतकं चढवलंय. असं म्हणत ती आता काही ना बाही बोलत असताना इकडे आता गुरुजी या सगळ्यामध्ये पूजन सुरू करतात. पूजन सुरू झाल्यावरती मोठ्या सुनेचा मान देण्यासाठी आता मात्र गुरुजी सांगतात की मोठ्या सुनेने या सगळ्यामध्ये इकडे यायचं आहे आणि ही जी मूर्ती फिरलेली आहे ही फिरलेली मूर्ती सरळ करायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता रजनी म्हणते कला, त्यावरती आता कला म्हटल्यावरती लगेचच सरोज म्हणते, थांबा गुरुजी, या घरची मोठी सून अजूनही मीच आहे. असं म्हटल्यावरती मग आता गुरुजी म्हणतात, या ना तुम्ही या. मग सरोजला पूजा करण्यासाठी पुढे बोलवलं जातं. त्यावेळेलाच गुरुजी सरोजला पाटावरती बसण्यापासून थांबवतात. त्यावरती सरोज म्हणते, काय झालं गुरुजी? त्यावरती गुरुजी सांगायला लागतात, एक मिनिट, मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते असं आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही आता एकट्या कशा पूजेला बसणार, तुम्ही एकट्या पूजेला बसूच शकत नाही. त्यावरती मग आता ते सांगतात की तुमचे मिस्टर तुमच्या सोबत हवे, जर तुमचे मिस्टर तुमच्या सोबत नसतील तर या सगळ्यामध्ये तुम्ही आता पूजेला बसू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सरोजला माघार घ्यायला लागते. ज्या वेळेला सरोजला माघार घ्यायला लागते तेव्हा सगळेजण खूप खुश होतात, म्हणजे आता कलाला मान मिळणार असतो. मग लगेचच रजनी म्हणायला लागते की कला ये ना, तूच या सरोज वहिनींच्या नंतर तूच या घरची मोठी सून आहेस, लवकरात लवकर तू ये. असं म्हणत कलाला तो मान आता मिळतो आणि या सगळ्यामध्ये कलाला आता तो मान मिळाल्यावरती लगेचच सरोजची पावलं मागे होतात. सरोजच्या डोक्यावरती रागाचा पारा चढतो, पण तरी ती शांत राहते. रजनी म्हणते, कला ये, तू पूजा कर. मग आता कला इकडे समोर येते आणि फायनली या दोघींच्या नाकावरती टिचून कलाच्याच हातून त्याची पूजा झालेली असते आणि आता कला पूजा करते. कला आणि अद्वैत, कारण जोडप्याने पूजा करायची, प्रदीप इकडे नसल्यामुळे एकटी सरोज पूजा करू शकत नसते. गुरुजींनी सरोजला थांबवून अद्वैत कलाला हा मान दिलेला असतो. दोघं जण येतात, देवाची पूजा करतात, मूर्ती फिरलेली असते ती परत सरळ करतात आणि कितीही नाही म्हटलं सरोजनी या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरी हे दोघं वेगळं होणाऱ्यातले नसतात. हे आता सरोजला खरं तर कळायला पाहिजे असतं, पण नालायक सरोज या सगळ्यामध्ये दोघांना वेगळं करण्याची एक संधी सोडायला तयार नसते. फायनली गुरुजी विधिवत दोघांकडून पूजा करून घेतात. विधिवत या सगळ्यामध्ये दोघांना आता ती मूर्ती फिरवायला सांगतात आणि दोघं जण मिळून ती मूर्ती फिरवतात. पुन्हा एकदा जोडीने आता इकडे या सगळ्यामध्ये आता जोडीने या सगळ्यामध्ये त्याची आता पूजा केली जाते. कला अद्वैतकडे पाहते आणि दोघं जण पूजा करतात, बाकी सगळ्यांचे चेहरे पडलेले असतात. बरं, आता हे सगळं झाल्यावरती कला अद्वैतला म्हणते, हे बघ, तू डिवोर्स पेपरवरती साईन नाही केलीस हे तर मला समजलंय, पण तरी सुद्धा तुझ्या मनात काय आहे? आपल्या नात्याला खरंच चान्स द्यायचा आहे की तू उगाचच डिवोर्स पेपरवरती साईन नाही केलेली आहेस? मला सगळं कळलं पाहिजे. अद्वैत म्हणतो, तुला जे वाटायचं ते वाटू दे, मी नात्याला एक चान्स द्यायचं ठरवलंय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गुढीपाडव्याच्या दिवसाला सरोज सांगत असते कलाला, हे बघ, तुला असं वाटत असेल की त्याने आता सही केलेली नाहीये किंवा त्याने हे केलेलं नाहीये म्हणून तुला या सगळ्यामध्ये घरामध्ये स्थान मिळेल असा अजिबात विचार करू नकोस. या घरात तुला मानाचं स्थान कधीच मिळणार नाहीये आणि ही गोष्ट तू कायमची लक्षात ठेव. असं म्हणत सरोजने कलाला पुन्हा एकदा फटकारलेलं असतं आणि या घरामध्ये तुला मी सून म्हणून टिकू देणार नाही असं ओपन चॅलेंज दिलेलं असतं. आता हे चॅलेंज कला कशा पद्धतीने पूर्ण करणार आणि पुन्हा एकदा अद्वैतच्या सोबतचं तिचं बिघडलेलं नातं कशा पद्धतीने ती हे करणार हे आपण पाहूया.